दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत आज पंढरपूर कुर्डुवाडी महामार्गावर आढीव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा युवा सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत उपस्थित शेतकरी चांगलेच आक्रमक झाले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना युवा सेनेचे युवा नेते रणजित बागल म्हणाले की, सरकार दूध उत्पादक शेतकऱ्यांसोबत दुजाभाव करत आहे, त्यांची अडचण समजून घेण्यास तयार नाही. आज सरकार GR काढून देखील एकही दूध संघ सरकारचा आदेश पाळत नाही. सरकारमध्ये बसलेल्यांमध्ये शेतकरी विरोधी दूध संघावर छाप बसवण्याची धमक नाही का, असा सवाल यावेळी बागल यांनी विचारला. सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत. दूध दर कपात करणाऱ्या दूध संघावर तातडीने कडक कारवाई करावी. तातडीने पावले उचलली गेली नाही तर आगामी काळात दूध विकास मंत्र्यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर शेतकरी मुरघास व चारा फेकायला देखील मागेपुढे पाहणार नाहीत, असा इशारा देखील बागल यांनी यावेळी बोलताना.
एकजुटीचा. अरे सरकारचं करायचं काय?
अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेलं पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच SR footwears. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता आहे पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर आहेत श्री शहाजी राऊत, म्हणजे विश्वासाचं एक नाव. Mobile number 8329454584.
उत्पादक शेतकऱ्याच्या मागण्या जर लवकरात लवकर दखल घेतली गेली नाही, अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये तोडगा काढावा आणि जी लिटरला 10 रुपयाची लूट चालू आहे त्या लूट जर थांबवली गेली नाही तर येत्या काळात पालकमंत्री असलेले दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील जेव्हा सोलापूर जिल्ह्यात म्हणा किंवा या भागामध्ये येतील तेव्हा त्यांना शेतकरी मुरघासाच्या खऱ्या अर्थानं पाट्या त्यांच्या गाडीवर टाकल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, एवढे शेतकरी खवळलेले आहेत. आम्ही शेणामुतामध्ये हात घालून आम्ही गोरगरिबाने कष्ट करायचं आणि मलाई मात्र तुम्ही खायची, असं हे आता अजिबात चालणार नाही. या शेतकरी कष्टकरी दूध उत्पादकांनी आता निश्चय केलेला आहे, येत्या काळामध्ये जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर या सरकारला आम्ही दूध उत्पादक शेतकऱ्यांचा हिसका निश्चित दाखवल्याशिवाय राहणार नाही.